गुढीपाडवा विशेष आज आपण श्रीखंडपुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. हा श्रीखंड आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. अजिबात साखरेचा वापर न करता भरपूर गोड, शायनी, छान क्रीमी असा श्रीखंड बनवलेला आहे. यामध्ये कुठलेही ॲडेड आपण रंग वापरलेले नाहीत व शरीराला खूप जास्त प्रमाणात थंडावा देणारे हे श्रीखंड आहे. तसेच आपण टम्म फुगणाऱ्या, कमी तेलकट होणाऱ्या पुऱ्या देखील बनवलेल्या आहेत. ह्या पुऱ्या अगदी एक दोन तास छान अशाच टम्म फुगलेल्या राहतात, अजिबात लूज पडत नाहीत. आपण साधं विलायची फ्लेवरचं श्रीखंड किंवा मँगो फ्लेवरचं श्रीखंड नेहमीच बनवत असतो, पण या व्हिडिओमध्ये आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ नेहमीप्रमाणेच खूप इंटरेस्टिंग आहे व खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कणिक मळून घेऊया. एका परातीमध्ये आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आधीच मी चांगलं चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने अर्धी वाटी आपण मैदा टाकून घेतलेला आहे व मोठे तीन चमचे आपण इथे बारीक रवा टाकून घेतलेला आहे. रवा इथे थोडासा माझ्याकडे भाजलेला होता, त्यामुळे मी तोच वापरलेला आहे. तुम्ही साधा रवा देखील वापरू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले एकत्र करून घ्यायचे आहे व थोडं थोडं पाणी टाकून याची आपल्याला एकदम घट्ट प्रमाणात कणिक भिजवून घ्यायची आहे. ही कणिक आपण पाच मिनिटं भिजवून घेणार आहोत, त्यामुळे कणिक आपल्याला जास्त घट्ट मळून घ्यायची आहे. आपण चपाती बनवण्यासाठी जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर कणिक आपण भिजवून घेऊया. कणिक चांगली आपण मळून घेतलेली आहे. या पद्धतीने ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर यामध्ये साधारण एक चमचाभर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे व पुन्हा अर्धा मिनिटं ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. त्यामुळे तेल लावून घेतल्यामुळे संपूर्ण पीठ चांगलं सॉफ्ट होईल. आता ही कणिक आपण पाच मिनिटं अशीच बाजूला ठेवून देऊ. त्यावरती झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे पीठ कडक होणार नाही. झाकण ठेवून देऊ व पाच मिनिटे भिजवून घेऊ. आता आपण श्रीखंड बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी भरून मी चक्का घेतलेला आहे, साधारण अडीचशे ग्रॅम आहे. तो एका कढाईमध्ये मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या मोठ्या बाउलमध्ये टाकून घेऊ शकता, त्यामुळे आपल्याला फेटण्यासाठी सोपं होईल असा थोडासा मोठा बाउल इथे वापरायचा आहे. एक वाटी चक्का घेऊन चक्का आपल्याला चांगला विक्सने फेटून घ्यायचा आहे. अजिबात याच्या आपल्याला कुठेही जाडसर गाठी ठेवायच्या नाही, आपल्याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचे आहे. जो तो कडक झालेला आहे चक्का तो आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. हा चक्का तुम्ही घरी देखील बनवून घेऊ शकता, पण इथे मी मार्केटमधून आणलेला आहे. आता आपण यामध्ये साखरेचा वापर न करता एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, ते म्हणजे गुलकंद सिरप किंवा रोज सिरप.
तुम्ही ते गुलकंद सिरप किंवा रोज सिरप काहीही वापरू शकता. इथे मी गुलकंद सिरप वापरलेला आहे. गुलकंदाचं एकदम घट्ट प्रमाणात सिरप भेटतं, त्यामध्ये भरपूर प्रमाणात गोड गोडवा असतो, त्यामुळे अजिबात आपल्याला साखर इथे टाकण्याची गरज नाही. त्याचबरोबर भयंकर उन्हाळ्यामध्ये शरीराला गुलकंद किंवा रोज सिरप जास्त प्रमाणात थंडावा देण्याचं काम करतं, त्यामुळे साधारण एक ते दीड वाटी इथे आपण रोज सिरप टाकून घेतल्यामुळे श्रीखंड भरपूर प्रमाणात गोड होतो. खूप पौष्टिक हेल्दी असं हे श्रीखंड आज आपण बनवलेलं आहे. जास्त साहित्यांचा वापर न करता त्याचबरोबर जास्त मेहनत न घेता सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तसेच हे श्रीखंड आपण मिक्सरमध्ये न बनवता या पद्धतीने फेटून घेतलं तर ते छान क्रीमी शायनी होतं. मिक्सरमध्ये ते एकदम जास्त प्रमाणात पातळ होतं, त्यामुळे विक्सचा वापर करून साधारण संपूर्ण दीड वाट्या गुलकंद सिरप टाकून हे आपण दोन ते तीन मिनटं या पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं आहे. गुलकंद सिरपला खूप छान छानसर असा पिंक कलर असतो, त्यामुळे इथे आपल्याला वरून कुठलाही रंग वापरण्याची गरज नाही. खूप नॅचरल पद्धतीने कुठलेही रंग न वापरता सोप्या पद्धतीने हा श्रीखंड तयार होतो. संपूर्ण पाच मिनिटं श्रीखंड छान आपण फेटून घेतलेला आहे, एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल एकसारखं सतत आपण पाच मिनिटं ते फेटून घेतल्यामुळे खूप छान स्मूथ झालेला आहे, शायनी झालेला आहे. एका बाउलमध्ये आपण ते काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपण कुठलेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी भरपूर सारे बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत. बदाम गुलकंद श्रीखंड तयार झालेला आहे. हे श्रीखंड आता आपण फ्रीजमध्ये ठेवून छान थंड करून घेऊ. हे श्रीखंड आपण जास्त वेळ फेटून घेतल्यामुळे ते थोडंसं पातळ वाटतंय, पण आपण हे फ्रीजमध्ये छान तीन तास सेट करून घेतल्यामुळे एकदम छान ते घट्ट होतं, त्यामुळे आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ. साधारण एक तास झालेला आहे. श्रीखंड फ्रीजमधून आपण बाहेर काढलेला आहे. बऱ्यापैकी ते थंड झालेलं आहे. यापेक्षा तुम्हाला थिक हवं असेल तर पुन्हा तुम्ही दोन तास ठेवून घेऊ शकता. कणिक देखील चांगली पाच मिनिटं भिजलेली आहे. सोबतच आपण थोडीशी पिठी घेतलेली आहे. तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आता आपण लगेचच पुऱ्या करून घेऊ. ह्या पुऱ्या आपण या पद्धतीने बनवू शकतो किंवा डायरेक्ट एक मोठी चपाती लाटून किनार असलेल्या डब्याने किंवा डब्याच्या झाकण्याने आपण ह्या पुऱ्या तयार करून घेऊ शकतो. इथे मी एक एक पुरी तयार करून घेणार आहे. या पद्धतीने जास्त जाड किंवा जास्त पातळ नाही, मध्यम आकारात आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. याच पद्धतीने आपण काही पुऱ्या लाटून घेऊ. आधी मी तुम्हाला दोन पुऱ्या लाटून दाखवलेल्या आहेत. आता आपण त्या तळून पाहूया. तेल चांगलं गरम झालं की तेलामध्ये एक एक पुरी सोडून या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल पुरी तेलात टाकताच छान टम्म अशी फुगलेली आहे. रंग देखील खूप छान आलेला आहे.
या पद्धतीने मी सांगितलेल्या पद्धतीने किंवा प्रमाणासह तुम्ही जर ह्या पुऱ्या बनवल्या पंधरा ते वीस पुऱ्या बनवून तयार होतात. त्याचबरोबर या पद्धतीने त्या टम्म फुगल्या जातात, कमी तेलकट होतात. त्याचबरोबर दोन तासापर्यंत त्या छान टम्मच फुगलेल्या राहतात, अजिबात लूज पडत नाही. या पद्धतीने राहिलेल्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी ह्या पुऱ्या देखील तळून दाखवते. तुम्ही बघू शकाल कितीही पुऱ्या आपण तयार केल्या तेलात टाकताच त्या टम्म फुगून वरती येतात. चला तर मग याच पद्धतीने राहिलेल्या लाटलेल्या सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. संपूर्ण पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. कशाही लाटा, कितीही जाड लाटा, पातळ लाटा तरी देखील पुरी तेलात टाकताच टम्म फुगणार आहे. आता आपण ताटामध्ये श्रीखंडपुरी सर्व करूया. श्रीखंड आपण फक्त एक तासभर सेट करून घेतल्यामुळे ते थोडंसं पातळसर वाटते, पण आपण दोन तास श्रीखंड सेट करून घेतल्यानंतर ते छान घट्ट दाटसर होतं. मस्त असं श्रीखंड तयार झालेलं आहे. वरून आपण बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत. खूप मस्त गुलकंद बदाम श्रीखंड तयार झालेला आहे. ताटामध्ये आपण बाउलमध्ये श्रीखंड काढून घेतलेला आहे. आता आपण सोबतच टम्म फुगलेल्या पुऱ्या काढून घेऊ. खूप मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकाल अजिबात कुठेही त्या लूज पडलेल्या नाहीत. बऱ्याच वेळापर्यंत त्या छान अशाच टम्म फुगलेल्या राहतात. तुम्ही देखील ह्या सोप्या पद्धतीने गुढीपाडव्यासाठी भयंकर उन्हाळ्यामध्ये शरीराला भरपूर प्रमाणात थंडावा देणारं गुलकंद बदाम श्रीखंड एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन छान छान रेसिपी.